एकसंघपणा आणि हा एकी येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही एकत्र लढलात तर ही जागा आपण आपल्या पक्षासाठी, आदरणीय pawar साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नक्की निवडून आणून दाखवू. हा मला विश्वास हा तुमचा सगळ्यांचा हे एकत्र बॅनर बघितल्यानंतर वाटतोय. खरं आज महाराष्ट्रभर फिरत असताना महाराष्ट्रात सगळ्यात गंभीर परिस्थिती जी आम्हा महिलांना वाटते ती आमच्या महिलांना असुरक्षित जे वातावरणामध्ये आज आम्ही जगतोय त्या वातावरणाबद्दल. आज महिला सुरक्षित नाहीत. आज प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरांमध्ये तुम्ही गेला असाल तर ठिकठिकाणी महिला अत्याचाराच्या घटना ह्या वाढल्यात. आज महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांमध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झालेली आहे, मला खेदजनक हे इथे सांगायला लागणार आहे की सर्वात जास्त महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झालेला राज्य कुठलं असेल तर हे महाराष्ट्र राज्य आहे. आज लहान मुलींपासून तर वयस्कर माता भगिनींपर्यंत अत्याचाराच्या घटना ह्या अनेक ठिकाणी आपण आजूबाजूला बघत असतो, पेपरमध्ये बातम्या वाचवत असतो, आपल्या परिसरामध्ये आपण या घटना बघतो. आणि याच्यावरती मला एकच असं वाटतं की आज पोलीस यंत्रणा कुठेतरी त्यांचा वचक राहिलेला नाही आहे का? गृह खात्याचा वचक या घटनांना नियंत्रित करण्यासाठी जो वचक लागतो तो आज कुठेतरी आपल्याला बघायला मिळत नाही आहे का? आणि खरं मला असं वाटतं की खरं पोलीस यंत्रणेला जिथे आज महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी लक्ष द्यायला हवं, जिथं महिलांच्या सुरक्षिततेसाठी आज पोलीस यंत्रणाचा वापर व्हायला हवा होता, आज पोलीस यंत्रणा कुठे दिसते? आज शिंदे गटाच्या सोबत जी 40 चोरं तिकडे गेलेली होती त्यांच्या मागे आजही त्यांनी पोलीस यंत्रणेची जी संरक्षण दिलेलं आहे. माझी सरकारला या माध्यमातूनही विनंती आहे की आज माझ्या माता भगिनींना सुरक्षिततेची आवश्यकता आहे. आज गृह खातं आणि आज प्रत्येक पोलीस यंत्रणेने आज जर तुम्ही आमच्या माता भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्हाला सुरक्षित वातावरण देऊ शकलात तर आमचा अधिकार आहे ना तो. आज आम्हाला आमचा अधिकार मिळत नाही आहेत, पण आज ह्या सगळ्या 40 लोकांच्या मागे जी पोलीस यंत्रणा संरक्षण देत आहे, हा आज माझ्या माता भगिनींना जे संरक्षित वातावरण हवं आहे हा त्यांचा अधिकार आहे आणि आज त्यांच्यासाठी पोलीस यंत्रणेचा योग्य तो वापर व्हायला हवा होता, तो आज आम्हाला होताना दिसत नाहीये. माझी या निमित्ताने आज इथे सगळी पोलीस यंत्रणा आहे साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे की आमच्या ह्या सुरक्षिततेकडे आपण लक्ष द्यावं, कारण हा आम्हा माता भगिनींना जर आज एवढी पोलीस यंत्रणा जी आज ह्या आमदारांच्या मागे दिली जाते ती कदाचित आज जर परिसरामध्ये आपण ठेवली असती तर आज ह्या घटना कमी व्हायला आम्हाला आज मदत झाली असती. आज अनेक ठिकाणी कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, बस स्टेशन, बस स्टँड आहेत, अशा अनेक ठिकाणी विद्यार्थिनींवरच्या अत्याचाराच्या घटना होत आहेत. आज गावगुंड महिलांची छेड काढताय, मुलींची छेड काढताय. अनेक तक्रारी आम्ही करतोय, पण आज आम्हाला उत्तर मिळतं की पोलीस यंत्रणेमध्ये आमच्याकडे कर्मचारी कमी असल्यामुळे आम्ही योग्य ते संरक्षण त्यांना देऊ शकत नाही. आम्ही अनेक ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत की या बस डेपोवरती आज मुलींवरती अत्याचार झालाय, आज या कॉलेजमध्ये मुलींवरती त्यांना छेडखानी झालेली आहे, आपण योग्य ती कारवाई करावी. पण पोलीस यंत्रणेमध्ये कर्मचारी कमी असल्यामुळे त्यांना संरक्षण मिळत नसेल तर हे अपयशच आहे ना. हे अपयश कुणाला दाखवायचं? आपण आज इथे ज्या मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटीला आलो आहे, इथेही एक कन्या आहे ज्यांनी कायम सांगितलं होतं की मी विकास कन्या म्हणून काम करणारे, मी पवार साहेबांच्या नावावर निवडून आलेत. खेद वाटतो की ज्यांनी नावाचा वापर केला त्या लवकरच साहेबांना सोडून गेल्यात आणि वेगळ्या विचारधारेवरती काम करतायत. आम्ही महिला आहेत ना, बऱ्याचशा महिला इथे बसल्या आहेत. आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती काम करतोय आणि अभिमान आहे आम्हाला की आम्ही पवार साहेबांच्या विचारावर काम करतो. त्याच्यामुळे जो साहेबांना साथ देईल त्याच व्यक्तीच्या पाठीशी आम्ही उभं राहण्याचं काम करू, एवढं मला या माता भगिनींकडनं नक्की विश्वास आहे. कारण आपल्याला हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आदरणीय पवार साहेबांनी. फक्त बोलले नाही आहेत, आश्वासनं दिलेली नाही आहेत. आज सरकारमध्ये तुम्हाला अनेक आश्वासनं मिळतील, पण आदरणीय पवार साहेबांनी आपल्या माता भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलंय. आज आपल्याला 33% आरक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला आपण उभं राहू शकतो, पंचायत समितीला उभं राहू शकतो, आज जिल्हा परिषदला आपण अध्यक्षपदापर्यंत जाऊ शकतो आणि आपलं कर्तृत्व आपण सिद्ध करून दाखवू शकतो. हे दिलंय आपल्याला पवार साहेबांनी. आज महिला बचत गटाची जी चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते ना, ही आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून ही बचत गट आहे आणि या चळवळीमध्ये महत्वाचं योगदान हे आदरणीय सुप्रियाताई सुळेंचं राहिलं. आणि मला अभिमान आहे की मला फक्त दोन पैसे दिले नाहीत, तर मला स्वतःच्या पायावरती स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायची संधी दिली आहे ती आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही महिला भगिनी काम करतो. आम्ही नाही सोडू शकत साहेबांना आणि ताईंना. आम्हाला स्वतःच्या कर्तृत्वावरती पायावरती उभं राहायला शिकवलंय. एक दोन महिन्यासाठी लालच देऊन किंवा एक दोन महिन्याची रक्कम देऊन आम्हाला ताईंनी हे शिकवलं नाही की आत्ताची वेळ मारून न्यावी. आयुष्यभर आपल्या स्वतःच्या पायावरती उभं कसं राहता येईल आणि आपलं स्वतःचं घर कसं चालवता येईल ना, ह्यासाठी आमच्यासारख्या अनेक महिलांना बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं केलंय. मला अभिमान आहे आदरणीय सुप्रियाताई सुळेंचा की त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. आज त्या मोठ्या उद्योजिका झालेल्या आहेत, आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
आज महागाई वाढली आहे. आज महिला भगिनी आहेत, आता काही दिवसांमध्ये आपल्याला दिवाळी येते, उत्सव आहे. दिवाळी उत्सव आपल्या माता भगिनींसाठी खूप महत्वाचा असतो, असतो की नाही? दिवाळी म्हटली की आमच्या प्रत्येकाच्या महिला भगिनींना आपल्या कामाला सुरुवात होते. आम्ही लगबग लागते, आमच्या घरात साफसफाई करायची, आम्हाला चकल्या बनवायच्या आहेत, आम्हाला कारंजा बनवायच्या आहेत, किती दिवाळीचा फराळ बनवायचा आहे, आम्ही हे सगळं करायच्या तयारीला लागतो. आत्ताची दिवाळी कशी असणार आहे? येत्या दोन मागच्या आठवड्यामध्ये तेलाचे दर वाढले की नाही? वाढले ना? खोबऱ्याचे भाव 70 होते, 150 झालेत. तेलाचे भाव कितीने वाढले? 30 रुपये, 35 रुपये प्रति किलो वाढलेत ना? गहू, तांदूळ, साखर, बरोबर आहे ना? लाडका भाऊ आठवला का मग आता? लाडका भाऊ आठवा, त्यांनी सांगितलंय लाडकी बहीण, लाडकी बहीण. 1500 जरी दिले तरी तुमच्या खिशाला कात्री लावायचं काम चालू झालंय. जेवढं देतायत ना त्याच्या दुपटीने तुमच्याकडून घ्यायची आणि वसुली चालू केलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ही वसुली तुमच्याकडून फक्त आता सुरुवात झाली आहे, भविष्य तर भरपूर दूर आहे. त्यांच्या 1500 रुपयाला किती भाळायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. पण आता महागाई जी वाढायला सुरुवात झाली आहे, ही वाढता आलेख आहे आणि ही महागाई वाढत जाणार आहे. कारण आता येत्या दिवाळीसारख्या सणामध्ये जी महागाई वाढवली आहे, मला सांगा गोरगरीब लोकांनी कशी दिवाळी साजरी करायची? आणि या वाढत्या महागाईवरती आपण सगळ्या महिला भगिनींनी एवढं नक्की लक्षात ठेवा की शेवटी हा तुमच्याकडून तुमच्या खिशाला कात्री लावूनच हा पैसा वसूल केला जाणार आहे. आणि